झोपा ना ना.
काय होत त्याच्यामुळे आपल्याला खेळ खेळतोय ना.
मग ती सारखी टीव्ही पाहती.
हे तू तू तिला काय बोलत नाही, बोलत नाही, काय नाही.
ए पुरी, झोप ना आता, 12 वाजले ना.
नाही, मला टीव्ही पाहिजे, झोप नाही येते मला.
अगं तुला डोळे बारीक झाले, तुला झोप येऊ राहिली.
नाही, झोप नाही येते मला. तुम्ही झोपा ना, मी रात्रभर टीव्ही बघत राहते.
हा? रात्रभर?
हा, मी घरी तशीच करते.
आणि मग झोपायचं का?
झोपतच नाही मी.
तू नको झोप ना, आम्हाला दिवसभर काम करावं लागत ना.
मग तुम्ही झोपा ना, आवाज सायलेंट आहे. मी तर
ते आवाज ना कसं झोप येईन आम्हाला?
मी चित्रच पाय.
बाई, चला ना, बापाला लय माय पास्तावा केला हिला आणून सोडून.
ती टीव्ही जाऊ पाहू काय घेणं नाही, पण आपल्याला खेळ खेळता येणार ना.
अहो, तिचं ध्यान इकडं राहतं काय तिकडं राहतं, मग आपण कसं काय?
हा ना, बरं आपण तुला माहिती ना, मला खेळायचं जमत नाही.
हा.
हा.
ते
बरं मग काय हो?
तुम्ही झोपा ना दोघं जण, तुम्ही झोपा ना.
हा हा, झोपतो बाई आम्ही, आमची चुकी बरोबर आहे.
काय?
तुला काय झोप येईना, तू झोपा ना, आम्हाला झोपू देईना.
ना झोपा का नका झोपा, मला बघू द्या.
नाही तर आपण आहे ना रात्री तुम्ही चार पाच बार खेळ खेळायचो.
हा, पण मग आता आपण जर तिच्या समोर खेळलो तर ती तिकडे दादाला त्यांना काय सांगा, दाजीला आणि त्यांना काही कळत नाही म्हणून काही खेळते म्हणून ती.
ते म्हणशील माझा काय खेळ खेळायचो.
यांचं काय चालू आहे काय ना खेळ खेळ.
हा, माझ्या
दाजी, मला बिन घ्या ना खेळायला.
हा.
अगं पुरी, तू आज्ञा नाही अजून.
कळतं का तुला काही त्यातलं?
एवढ्या लवकर जर तुला खेळ शिकशील आणि खेळत खेळत
मी मोठी झाली, लहान नाही राहिली आता. मी किती 12वी 13वी आता.
मोठी झाली म्हणूनच नको खेळू बाई, तू तिकडे टीव्ही पाय.
दाजी घ्या ना, ती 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 येडीच आहे, जाऊ द्या.
आज लग्न व्हायचंय तिचा खेळ खेळायला.
दाजी, ती येडी आहे, जाऊ द्या, तुम्ही तर घ्या मला.
अगं बाई,
ठीक का?
अगं हा जर खेळ तुला शिकवला.
तुमचं प्रेम नाही का मावर?
आपा तिचं अजून लग्न व्हायचंय, भाजायचंय तिला, नका नादी लावू तुम्ही.
अगं बाई, अजून तुला खेळ खेळता नाही येणार.
खेळता येईल तुम्ही सांगितल्यावर.
अबे मी दादाला सांगन बर का, ही मध्ये मध्ये करते
अगं खेळ
मी सांगितले खेळ खेळता, तुम्हाला घेत नाही ते खेळायला.
म्हणून. दादाला सांगणार तू?
हो, मी दादाला आताच फोन करेन.
तू का लहान नाही राहिली ना बाई आता.
हा, मग तेच म्हणजे मी लहान नाही, मी मोठी झाली.
ऐकते का तू? ऐकते का? ही ज्या दिवशी घरी नसले का त्या दिवशी मग तुला मी खेळ शिकवेन.
आपा मा बहिणीला नाही शिकायचा खेळ, तिचं अजून लग्न व्हायचं, तिला भाजायचंय, मा बाप काय म्हणून. मग तुला शिकायचं का आता?
तुला दिवशी
आता खेळाचं आणि लग्नाचं काय आता याच्यात?
अगं बाई, तुला नाही माहिती ते दाजी.
खेळ म्हणजे खेळणंच ना.
अगं पण त्याची सवय लागते ना, सवय जर
बाई,
आता घर घर भांडी तर मी ते खेळतच राहते ना.
लागली मग.
ए पुरी, ए जर तुला ते खेळायची सवय जर लागली तर तुला झोप नाही येणार.
मग सर वाटलं तुला कळतं का?
काय?
हा मा नवरा आहे ना, मीच खेळ खेळणार.
हा, मग मी
तू तो लग्न झाले का मग तो नवरा संग खेळ.
आता मला नवरा संग घर घर भांडी खेळू का त्या संग? तर मग मी संसारच करणार आहे म्हणा.
अगं बाई, आम्ही काय भांडे बिंडे नाही खेळू राहिलो.
मग
हा हा वेगळा.
आम्ही खेळ.
मग मला खेळू द्या ना, म्हणजे मला नवऱ्या संग खेळायला मला सोपं जाईल.
अहो, ही काय येडी झाली की काय नाद धरला असं?
दाजी, मला खेळू द्या ना मग. मग तुम्ही तुम्ही साडू संग खेळा, मग मला सोपं जाईल.
तू जाते का वाईट पाय.
अगं बाई, लग्नाच्या आधी खेळ खेळा. तुझं जर वर आलं तर काय करणार?
काय?
म्हणजे?
नाव.
हा, म्हणजे नाव येईल ना तो ही पूर्वी खेळामध्ये एक्सपर्ट आहे असं.
मग किती मस्त, मग लोक नाव काढतील माझं. दाजी, मला बी चल, इथं बसू आपण चटईवर, चल.
ए. नाही नाही बाई, तू जाय.
आणि येतो झोप म्हणा आपण चला.
चला आपण इथे चटईवर झोपू नाही तर.
अरे झोप.
झोपू?
हा?
अहो, ही काय म्हणून राहिली?
मग तिला खेळ शिकायचा आहे ना.
तिला शिकेला काय तुम्ही तिला? ती काय म्हणते गडीत झोपायचं, गडीत मध्ये खेळायचं.
दाजी काही शिकवलं नाही मला.
ते ना ती झोपले झोपले खेळ खेळत ती.
म्हणजे?
झोपून खेळ खेळत ती.
मोबाईल मध्ये.
मला सांग, तुला दाजीने काय शिकवलं?
काही नाही.
आणि मग तू काय म्हणली झोपून खेळ?
मला दाजी मोबाईल मध्ये दाखवलं होतं खेळ.
का? मग तुम्ही तिला मोबाईल मध्ये पण दाखवत्या?
हा.
अरे माणसाला अक्कलच नाही.
काल दुपारी दाखवलं होतं मला.
अगं
दुपारी मी घरी नव्हता म्हणा.
हा.
ऐका ना, परत दिवशी आपलं आपण खेळ खेळ चालू होता ना, ती आज सारखा तिचा फोटो काढून घेतली.
हा. हा, तुला सांगितलं होतं ना तिकडे घरात येऊ नको म्हणून, तू काय आली होती?
हा. तुम्हाला घ्यायचं का नाही खेळत मला?
नाही, आमच्या खेळात नाही तू.
तुम्ही खेळत बसा का तिकडं काही करत बसा, मी टीव्ही पाहते.
हा जा टीव्ही पाह. हिला काही कळत नाही, तुम्ही तिला असं दाखवायचं नाही बरं का.
ते नाही का आणि बरं ऐक ना, तर ती टीव्ही चालला आता ते ना आपण मागं जाऊ पटकन खेळ खेळतो.
आता तुझा पुढे दिवस जायचे. हा. चला मग.
चल पटकन.
ते पाहू राहिले आता टीव्ही.
एक एक जा, एक एक माग माग.
हा मी चाल. पाय टीव्ही पाय हा.
हो, तुम्ही झोपता.
हा.
आणि दाजी रस्ता नव्हता का बरं? आता वरून जायचं कामच होतं का? एकदा खेळाचा घेत नाही ना, काहीच नाही तर. मग यांचं काय चालू का? सिक्सर मारलं मारलं, मग तर काही कळच नाही सिक्सरच यांचं. कोणता खेळ खेळला मी बी पाहते. दाजी झोपली नाही का अजून?
तू काय आली?
आली मी.
चल टीव्ही पाहू आपण, आम्ही पण टीव्ही पाहतो काय संग. चल.
दाजी, दाजी शर्ट कोणवर करू लागली, गरमी झाली.
बस बस, आम्ही पण पाहतो टीव्ही, टीव्हीच पाहू आपण रातभर आज. आज तू काय जमू दे ना.
तुम्ही झोपा ना.
आज तर खेळच उघडा.
पाय आता टीव्हीच पाय, आम्ही पाहतो भूतावानी चांगला टीव्ही.
आता तू टीव्ही पाहते का आमच्या तोंड पाहते इकडं?
टीव्ही तुम्हाला मी पाहते, तुम्ही लय भारी दिसायला लागले दाजी, काही म्हणा.
इकडं पडून घ्यायचं, पडल्या पडल्या पाहते तिकडे टीव्ही.
दाजी तुम्ही लय चिकनी दिसायले पण रात्रीची.
हा.
बरं मी काय म्हणतो, आता एक काम कर.
काय?
आता आहे ना रात्रीचं खेळ ना, खेळायचंच नाही.
मग?
आता इकडून पुढं ना दिवसा खेळ खेळायचा तो इकडे नाही.
मग?
वावर म्हणजे जाऊ.
मी बी नेन वावरात.
ऐका ती.
काय मग आपल्यामुळे उठली बा काय मला का नाही हं?
हा. ती माग मागे चिंड राहिली आता का खेळा खेळायचं.
माझी शाळा बंद झाली, मला बी खेळ खेळायचे आता.
आपण आहे ना ऊसात मका तिकडे कुठं गावतात खेळ खेळू ना.
ओ दाजी, गवतात नका खेळू, इचू काट्याचं.
तुला टीव्ही पाहिजे होती ना, पाय टीव्ही तिकडं.
आपण आंब्याखाली खेळू, आंबे बी खाऊन खेळ बी खेळू.
अहो, हिला काय तुम्ही काय नादी लावून दिला काय माहिती. काय करायचं आता?
आता आहे ना रात्रीचं खेळ दिवसा खेळू आणि आता काय काय आराम करू.
चला मग जाऊ झोपून मग काय.
नाही तर मग पार्टी पार्टी खेळू.
हा तसं करू, चला जाऊ दे, चला.
हं? तिला पाहून दे टीव्ही.
हा.
आता तू झोप बेड, मी जातो तिकडे.
हा चला जातो.
आता तिकडे तिकडे खेळ खेळून देणार आहे का आपल्याला?
हम्म.
किती जीव काढ पाहिलं ना. हा.
जातो मग मी पण झोपत.
अरे तू मध्ये गेली ना, मी उड्या मारत मारत चालू त्या मागून.
हा का?
म्हणून तू तरी तिनं मध्ये येऊन पाहिलंच ना, मोर नाही गेला आडूच्या मग दाजीला बसेल.
पण तिला नादी नाही लावायचं आपल्याला, ती तेच पाहत बसत जाईल.
आणि ती जर खेळ शिकली तर?
हा, अवघड होईल मग.
हा, तो बाप काय म्हणन, काय म्हणन, याच्याकरता पूर्ण तिकडे शिकवायला खेळ.
हा. हो, नको, जाऊ दे, जा तुम्ही.
हा ये पडून तू बाय उद्या खवा.
हा, मी पण झोपत, तुम्ही पण. हा, रात्रीचा खेळ दिवसा खेळ.
हा कवर कवर जागणार आहे, कवर जागणार आहे, जागून जागून.
हा हा.
हा घे तू.
ए पुरी, झोप ना आता.
तू तू झोपते ना, झोप ना तू.
दाजी गेली झोपायला, झोप.
मग दाईचं काय करायचं मला? मला टेन्शन गरज आहे.
तू बंद कर, मला झोप नाही येत तशी.
नाही नाही, मला बघायची. थोडं मस्त पाय बरं, नवरा बायकोला घास भरवते किती भारी. माझं लग्न झालं की माझा नवरा मी असं मग घास भरव.
ना आता.
दाजी गेली का झोपायला?
हा, गेले दाजी झोपायला.
चल, मी बी टीव्ही बंद करते, मला बी झोप यायला लागली.
हा, झोप आता, येईन ना तुला झोप.
हा, झोपते मी बी ना.
हा.
त्याचा खेळ काय आहे ना ते मला पाहायचंच आहे. तसं मला ना माझ्या जीवाला असं दडपणच राहील ती. सकाळी यांच्या पायथ्यावर राहत दोघांचे काय खेळ खेळतात. मला सोपं जाईल मग खेळायला.
मग आता काय करू?
एकटेच.
मग आता काय आता मस्त काढतो तू एकटा काय
मी काय म्हणते, चला ना आता घरात.
दिवसा
आता रात्रीचा खेळ आपल्याला दिवसा खेळावं लागेल ना आता. आता ती नाही घरामध्ये.
नाही का?
नाही, चला.
घेऊ पटकन खेळून तर.
हा, रात्री जमून राहिला, दिवसा जमून राहिला.
मला मला जसे आल्यापासून एक दिवस खेळ खेळता आहे ना, नाही तर आपण किती खेळ खेळायचो मग.
हा, आपल्याला लई सवय लागली होती.
हा ना,
जा लवकर.
लाईट नाही का?
राहू दे लोटेल. येत तर नाही म्हणा ती आता.
हा.
चला लावा.
पण यांच्यात ध्यान ठेवायचे, खेळ कोणता खेळतात हे दोघं दिसेनात कुठे आहेत पण. इकडून पाहून आले, तिकडे दिसले नाही मला.
एकदम भारी बरं का. आज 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 मी जिंकणार आहे, तुम्ही नाही.
मला करमनाच ना ते खेळ.
पाहिलं का माझं किती तुला करते?
हा, आज तुम्ही नाही, तुम्हाला नाही जिंकू देणार मी.
खेळ आता लागले खेळ, मग दिशे नाही तुम्ही बरोबर.
आज पहा तुम्ही आज.
जाऊनच पहा.
काय पाहते?
लय भारी वाटलं.
अरे मस्त खेळ चालणार आहे.
मी तुम्हाला म्हणलं ना, तुम्ही घ्या इकडं. हा हा, हे मा आहे.
कंचा
मा राजा राजा राणी.
मी राणी, मी राणी,
हा,
आणि
मी राणी.
राणी, तू काय आली?
खेळ खेळायला पाहायला तेव्हा मी रात्री नाही म्हणलं का मला करमच ना ते खेळ पाहायला.
तुला सांगितलं होतं ना येऊ नको आमच्याकडं, पण आता तिला.
दाजी
हा पत्र गेम चालू आहे.
अरे
अरे ये बाई, ये बाई.
आता हा चांगला खेळ आहे का? तू जर नादी लागली तर मग
मग काय, मग मला असं असं तर करायचं त्याच्यात नाही.
काय हो, जे नाही व्हायचं तेच झालं ना.
अरे, नाही बोल.
दाजी आपण खेळू ना आता.
बरं आता मी तुला संध्याकाळी शिकीन, हिला दिवसा शिकीन, तुला संध्याकाळी शिकीन.
चालेल.
आता दिवसा काम राहते ना.
आता मला जसं शांती वाटली तर मला असं वाटायचं ना कोणता खेळ कोणता खेळ, मला करमत नाही. हे मला लहानपणी कसं आपण घर घर भांडे नवरी नवरदेव खेळतो.
अरे तो तो तर आम्ही कवा बी 7-8 वर्ष आधी आम्ही खेळ सोडून दिले.
हा, ते नाही खेळत आम्ही.
नवरी नवरदेव.
नाही नाही, ते आम्ही सगळं सोडले.
नवरी नवरदेव.
नवरी नवरदेव करते नाही घर घर भांड्यात मी.
हा, ते का?
हा.
तिला ते वाटलं होतं.
हा ते
नाही, काही नाही, तसं काही नाही.
दाजी, मग मला शिकवा संध्याकाळी.
आता आपण रात्री खेळू, म्हणजे आता दिवस काम राहते ना.
मी मग अभ्यास करते जरासा.
हा, जे व्हायचं तेच झालं. तिनं पाहिलं असतो गेम. आता ती काय करेन, तिच्या मोबाईल मध्ये डाउनलोड करेन आणि ती खेळत बसत जाईन, अभ्यासावर लक्ष नाही.
तिच्या गेममुळे आपला गेम मोकला ना.
दाजी, ते गेमचं नाव काय हो?
आलीच. आहे का?
मला मोबाईल मध्ये डाउनलोड करायचं. तुम्ही जर नाही खेळला तर मग मा फोन खेळीन.
हं?
आता दाजी सोबत आम्ही आहे ना.
दाजी, एक तो तो खेळ गेम बी आहे, तीन पत्ती, तीन पत्ती.
काय तुला सगळं शिकत होय?
मग मी तीन पत्ती डाउनलोड करून ठेवतो. मग हे तुम्ही सांगा मला नंतर. मला मला लिंक देता, मी डाउनलोड करीन माझ्या फोनमध्ये.
होय शिकत होय. होय देतो पण.
तीन पत्ती, तिला तीन पत्ती डाव माहिती का? हा,
हा, मला माहिती आहे.
खेळ.
अवघडच पोरगी दिसते मला. दादाला सांगून येलाय ना, जाऊन द्यावं लागत तिकडं.
आपण तरी पाच पती खेळतो, 10 पती खेळतो, 14 पती खेळतो, 13 पती खेळतो, ती ती तीन पती खेळतो.
भाई चला.
तो तर लय अवघड खेळ.
हा चल, तिच्या पाहतेस मी तिच्याकडं.